नमस्कार मंडळी, जायकवाडीच्या धरणामध्ये सध्या पाण्याची आवक जी आहे ती सुरू असल्याचं देखील सध्या पाहण्यास मिळत आहे. जायकवाडीचं जे धरण आहे ते सत्त्याण्णव टक्के भरलं आहे, त्यामुळे आता येणारी पाण्याची जी आव आवक आहे त्यामुळे धरणाच्या टक्केवारीमध्ये वाढ होत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. शंभर टक्के जायकवाडीचं धरण झालं होतं, परंतु गोदावरी नदी पात्रामध्ये विसर्ग करण्यात आल्यामुळे तीन टक्क्याने धरणाची टक्केवारी वाढल्याचं देखील आज जायकवाडीच्या धरणाच्या अधिकृत आकडेवारीवर ही आकडेवारी देण्यात आली असून जायकवाडीचं जे धरण आहे ते सत्त्याण्णव टक्के भरलं असल्याचं या आकडेवारीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. जायकवाडीचं धरण आता येणाऱ्या पाण्याच्या आवकमध्ये त्याच्यामध्ये वाढ देखील होत असल्याचं सांगितलं जात असून जायकवाडीच्या धरणातून गोदावरी नदी पात्रामध्ये विसर्ग देखील कायम असल्याचं सांगितलं जात आहे. कारण आता पुढील तीन ते चार दिवसामध्ये हवामान अंदाजाने परत एकदा पावसाचा इशारा दिल्यामुळे जायकवाडीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये जर पावसाने हजेरी लावली तर परत एकदा जायकवाडीचं धरण हे पूर्ण क्षमतेने जर भरलं आणि येणाऱ्या पाण्याच्या आवकमध्ये लाखोमध्ये वाढ झाली तर पुन्हा गोदावरी नदी पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग जो आहे तो लाखो क्युसेसने करावा लागणार असल्याचं सांगितलं जात असल्यामुळे सध्या जायकवाडीच्या धरणातून गोदावरी नदी पात्रामध्ये देखील पाण्याचा विसर्ग जो आहे तो सुरू आहे. आणि जायकवाडीचं जे धरण होतं शंभर टक्के पूर्ण क्षमतेने भरलं होतं, त्यातील पाण्याचा विसर्ग गोदावरी नदी पात्रात करण्यात आल्यामुळे सध्या जायकवाडीचं जे धरण आहे ते सत्त्याण्णव टक्के भरलं असल्याचं या आकडेवारीमध्ये सांगण्यात आलेलं आहे. आणि ह्याचबरोबर जायकवाडीच्या धरणामध्ये नगर नाशिक ह्या ठिकाणाहून पाण्याची आवक देखील सुरू असल्याचं सांगितलं जात आहे. आज जर पाहिलं तर जायकवाडीचं धरण हे सत्त्याण्णव टक्के आहे आणि येणारी पाण्याच्या आवकमध्ये जर वाढ झाली तर धरणाच्या टक्केवारीमध्ये वाढ होऊन धरणातून गोदावरी नदी पात्रामध्ये आणखी पाण्याचा जो विसर्ग आहे सध्या चालू त्या विसर्गामध्ये वाढ देखील करण्यात येईल असं देखील सांगितलं जात आहे. कारण हवामान अंदाजाकडून पावसाचा इशारा देण्यात आल्यामुळे जर पावसाने हजेरी लावली तर जायकवाडीचं धरण हे झपाट्याने भरू शकतंय, त्यामुळे पाण्याचा विसर्ग जो आहे तो विसर्ग देखील तितक्याच तत्परतेने करावा लागणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. गेल्या चार दिवसापासून पूर्वी जर पाहिलं तर जायकवाडीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये जोरदार अशा स्वरूपाचा पाऊस पडल्याने जवळपास दोन लाख नव्वद हजार क्युसेसपर्यंत पाण्याची जी आवक होती त्या आवकमध्ये वाढ झाल्यामुळेच जायकवाडीच्या धरणातून गोदावरी नदी पात्रामध्ये तीन लाख क्युसेसपर्यंत पाण्याचा विसर्ग करावा लागला असल्याचं सांगितलं जात आहे. सध्या येणारी आवक आणि होणारा विसर्ग या दोन्हीमध्ये समतोल राखला जाणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. त्यामुळे सध्या जायकवाडीचं जे धरण आहे ते सत्त्याण्णव टक्क्यापर्यंत भरलं असून ह्या धरणातून गोदावरी नदी पात्रामध्ये विसर्ग सुरू असल्याचं देखील सांगितलं जात आहे. जायकवाडी धरणाविषयीची अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.